श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी पुरी आणि पनीरची भाजी बनवणार आहे. तर मी कृतिकाला रवा, मैदा आणि कणिक कणिक म्हणजे पीठ कणकीचं ते मळायला सांगितले. तर पनीर बनवण्यासाठी मी मसाला घेतला आहे बघा. आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी पनीर कापून घेतले, धुवून आधी घेतलं, कापून घेतलं, कारण मला तळते तळून घ्यायचं आहे कढईत. आणि हे कांदा आणि टोमॅटो मी घेतला आणि बारीक केला मी मसाला. त्याच्यानंतर मी चटणी, पनीर पनीर मसाला, लाल तिखट आणि हळद विसरली, ते हळद आणि मीठ विसरलेली, तर परत मी मीठ घेतलं ते. आणि कढईत तेल ओतलं मी आणि त्याच्यामध्ये मला पनीर आहे ना तळून घ्यायचे. तर ब्राऊन कलर येईपर्यंत पनीर मी तळून घेतलं चांगलं हलवून. एक दिवशी मी तव्यात पनीर तळायला घेतलेलं होतं, तर क खाली चिकट चिकटलं अल ॲल्युमिनियमच्या ह्याच्यामध्ये तव्यात. पण मला जसं म्हणजे अनुभव आला की आता आपण कढईतच म्हणजे तळायचं. एकदा मी तळून बघितलेलं, तर तिथनं मी पुढं मग कढईतच तळते, तर चिकटलेलं नाही अजिबात पनीर. तर त्याच्यामध्ये मी कांदा, त्याच तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो म्हणजे परतून घेतला आणि चांगलं असं ब्राऊन कलर येईपर्यंत असं परतून घ्याय घ्यायचं कांदा आणि टोमॅटो. आणि त्याच्यामध्ये परत मी ही पेस्ट टाकली, आलं लसणाची पेस्ट, आणि परत चांगलं परतून घेतले. जास्त करपून द्यायचं नाही हा मसाला, नाही तर सगळा स्वाद आहे ना त्याचा निघून जातो, अशी चव चवच निघून जाते सगळी. त्याच्यानंतर मी हे सगळा मसाला टाकला आणि हे ना हा मसाला आहे ना भाजण्यासाठी किंवा खाली न लागण्यासाठी, करपू नये म्हणून आहे ना त्यात पाणी ओतायचं असतं कधीसुद्धा. आणि पाणी ओतून परत तोच मसाला शिजवून घ्यायचा की त्या त्यालाच तेल सुटत असतं, म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी ओतलं आणि शिजवून घेतला मसाला. आम्ही जास्त पुरी आणि म्हणजे पनीर कधी म्हणजे आणत नाही जास्त आणि पुरी पण बनवत नाही, कारण ती तेलकट असतं, कोण जास्त खात नाही, त्यामुळे मी बनवत नाही. काहीतरी स्पेशल दिवस असला तरच पनीर आणत असते. आणि बेसन पीठ टाकायचे घट्ट येण्यासाठी, तर ते मी मध्ये टाकले कारण ते जरा भाजण्यासाठी थोडंसं. त्याच्यानंतर पण थोडंसं पाणी ओतायचं की म्हणजे बेसन आहे ना थोडंसं शिजून नि निघल. आणि बेसन टाकल्यामुळे जरा घट्टपणा पण येते. जास्त बेसन नाही टाकायचं, एकदम एक दीड चमचाच टाकायचा आणि परत चांगलं हलवून घ्यायचं पाणी ओतून. तर मी परत थोडंसं पाणी ओतले आणि परत हा मसाला शिजवून घ्यायचा आहे परत. आणि मग त्याच्यानंतर ना जे पनीर तळलेलं होतं ना ते पनीर टाकायचे. आणि जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण क करायचं नाही. तर मी जास्त पाणी ओतलं नव्हतं त्याच्यामध्ये, जेवढं आम्हाला जे पाहिजे तेवढंच, म्हणजे जास्त मी घट्ट पण केलं नाही आणि पातळ पण केलं नाही.
आणि स खरं तर एक जानेवारी होती, वर्षाचा पहिला दिवस होता म्हणून मी हे बनवलेलं, काहीतरी सुरुवात चांगली म्हणून. आणि एक गोष्ट म्हणजे एक विसरलीच आणायची, श्रीखंड आणायचं होतं. श्रीखंड आणि पुरी महत्त्वाची गोष्ट विसरली. त्याच्यानंतर मी पुऱ्या घेतल्या तळायला. तर पनीरची भाजी अशी झालेली होती. तेल ठे ठेवलेलं होतं आधीच तापायला आणि पुरी तळून घ्या. साडेदहा का पावणे अकरा वाजलेले पुऱ्या तळायला, कारण उशिराच सामान आणलं ना मी, त्याच्यामुळे मला उशीरच झाला. पुऱ्या ही शेवट पु पुऱ्या तळत होती आणि लगेच गरम गरम तर जेवायला पोरं बसलेली होती, आम्ही दोघं राहिलो होतो. महत्त्वाची गोष्ट श्रीखंड असतं तर बरं झालं असतं, तीच कशी काय मी विसरली काय माहिती, असं डोक्यातच आलं नाही काहीतरी गोड, कारण मला जास्त गोड आवडतच नाही, त्याच्यामुळं माझ मी विसरली श्रीखंड आणायचं. आणि ह्यांना पण सांगायची विसरली येताना आणा म्हणून, कारण स्वयंपाकाच्या घाईत होती, उशीर झालता म्हणून मुख्य गोष्ट वि विसरली मी खरं तर. आणि खीर पण कोण खात नाही, श्रीखंड खातात तरी पण खीर कोणच खात नाही, त्याच्यामुळं विसरलीच मी. मी पहिल्यांदाच मैदा आणि रवा टाकला, म्हणजे जे आपण गव्हाचं पिठाचे मी पुऱ्या बनवते नुसत्या, पण ह्या टायमिंगला मी मैदा आणि रवा टाकलेला होता, त्यामुळं ह्या पुऱ्या फुगल्या आणि तशाच फुगीर तशाच राहिल्या, अजिबात म्हणजे अशा दबल्याच नाही त्या. तर छान झाल्या त्या पुऱ्या. आणि मग आम्ही जेवायला बसलो, भजी पण मी तळलेली होती, तर घेतले बघा मी जेवायला. पुऱ्या दोन घेतल्या, भजी घेतली, भात केलेला होता. आणि अकरा वाजता आम्ही जेवायला बसलो, बरोबर अकरा वाजलेले होते. तर श्रीखंडच महत्त्वाची गोष्ट राहिली. तर हा ब्लाऊज असा शिवून झालेला आहे बघा, काल थोडा झाला आणि आज मी पूर्णच करून टाकला. आणि हा मागचा गळा, ही लेस आहे ना मोरपंखी, कारण मग साडीवर आहे ना मोरपंखीचे फुलं आहेत ना, त्याच्यामुळे मी ही ले लेस लावली. अजून नॉट लावायची मला, बनवायची आहे. तर असा झाला आहे बघा माझा ब्लाऊज. ते पण मी जास्त क्लासला पण गेली नाही, मला तर क्लासमधलं काही समजलं नाही. मी आपलं असंच थोडंसं मोबाईलमध्ये बघून थोडंसं पॅटर्न असं काढून त्याच्यावरच मी ब्लाऊज शिवलेला आहे. आज ब्लाऊज शिवून झाला आहे माझा, फक्त माझं मला शिवतो बरं का. तुम्हाला असं वाटत असेल काहीतरी असं दाखवते, जे मी मला जे जमतं आहे तेच मी दाखवते तुम्हाला. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी ना काहीतरी वेगळं दाखवणार आहे तुम्हाला, तर उद्याचा पण व्हिडिओ तुम्ही बघा.
आज तर झाला, माझे दोन ब्लाऊज शिवून झालेत. अजून आमच्या नंदाचा एक शिवायचा आहे. ते डिझाईनचं कपडा आणायचा आहे, म्हणजे ब्लाऊज पीस डिझाईनचा आणायचा आहे आणि त्यांच्या मापावर ब्लाऊज शिवणार आहे मी. तर आज काहीच नाही का काम केलेलं, नुसतं ब्लाऊजच शिवत होती. फक्त डबा दिला आहे आणि कृतिकाला तर गेलीच नाही आज शाळेत, घरीच आहे आज. जे शहरात राहतात ना त्यांचं काय खाणं पिणं घरातलं आवरायचं एवढंच काम असतं शहरात. गावाला कसं बायका सकाळचं म्हणजे आवरून रानात दिवसभर जात्या, संध्याकाळी येतात. शहरात किती जरी काम केलं तर असं वाटतं काहीच काम केलं नाही, काहीच काम केलं नाही. तसं रानात बायका काम करून येऊन फ्रेश राहतात. इथं नुसतं पेंगाळ्यासारखंच होतं. माझं अजून काही काम नाही, लई काम पडले मला, कंटाळा आला कामाचा.